आपण दोन हजार चोवीसमध्ये जगतोय, पण अजूनही काही जातीवादी लोकांच्या मनातील जातीवादी मानसिकता जाताना आपल्याला दिसत नाही. त्यांना बौद्ध समाजाबद्दल गरळ ओकायला किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती घाणेरड्या कमेंट करायला खूपच आवडतं. अशा ज्या नालायक लोकांना जे आहे भीमसैनिक चांगलाच टोला देत असतात. अशाच प्रकारचा पुन्हा एकदा प्रकार घडलेला आहे. तर एक जो जातीवादी किड्याचा वृत्तीचा जो एक मनुष्य आहे त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यासोबत बौद्ध समाजाविषयी घाण कमेंट केली होती. त्याने नेमकी कमेंट काय केली, तो काय म्हणाला आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सध्या तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात या प्रकारची जी कमेंट आहे धनंजय नावाच्या एका व्यक्तीने जे आहे, ज्याचं इंस्टाग्रामवरती अकाउंट आहे, त्याने बौद्ध समाजाला टार्गेट करत कमेंट केली होती. तो म्हणतो साले भीमटे वगैरे, त्यासोबत हे राशनवरती जगतात, यां हे जे आहेत पत्र्याच्या घरात राहतात, अशा प्रकारच्या त्यांनी कमेंट केल्या होत्या. जेव्हा भीमसैनिकांना हे माहीत झालं त्यानंतर भीमसैनिकांनी त्याला पकडला आणि चांगलाच भीमटोला दिलेला आहे. त्याचा तो व्हिडिओ जो आहे सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यूट्यूबच्या काही कॉपीराईट किंवा इतर काही पॉलिसीजमुळे तो व्हिडिओ आम्ही इथे टाकत नाही, परंतु अशा लोकांना जे आहे भीमसैनिक चांगलाच टोला देत आहे. तुम्हाला त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती पाहायला मिळेल. हा जो व्यक्ती आहे त्याला चांगलाच भीमटोला भीमसैनिकांनी पकडून दिलेला आहे, त्याला माफी देखील मागायला लावलेली आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतंय खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि दोन हजार चोवीस सार सारखं वर्ष येऊन देखील अनेक लोकांच्या मनातील जी जातीवादी गरळ आहे ती संपताना अजूनही आपल्याला दिसत नाही. यावरती कमेंट करायला मात्र विसरू नका.